आपण आज ब्रह्मदेव चतुर्मुख कसे झाले ह्याचा व्हिडिओ बघणार आहोत. ब्रह्मदेवाला पाच मुख होते, चार बाजूला चार मुख होते आणि वरच्या बाजूला एक मुख होतं. शिव परमात्म्यानं आपल्या डाव्या अंगाला अमृत चोळून विष्णूची निर्मिती केलेला व्हिडिओ तुम्ही बघ बघितलेला आहे. त्याच विष्णू जलामध्ये असताना आपला घाम येऊन जलाची निर्मिती झालेली आहे. त्याच्यामध्येच शक्तीसह बरेच दिवस होते आणि शिव आज्ञेनंच त्यांच्या बेंबीतून एक कमळ निर्माण झालं. त्याचं देठ लांब होतं, त्याच्यामधून ब्रह्मदेवाचा जन्म झाला. जेव्हा ब्रह्मदेवाचा जन्म झाला तेव्हा ब्रह्मदेवाला वाटू लागलं आपले पिता कोण आहेत, म्हणून त्यांनी शिव परमात्म्याकडे गेले आणि विचारलेलं आहे, माझा पिता कोण आहे म्हणून. तेव्हा महादेवानं सांगितलं, तपश्चर्या कर, तुझ्या पित्याची भेट होईल. त्याच देठामध्ये ब्रह्मदेव तपश्चर्या करू लागलेले आहेत. त्या कमळाच्या देठामध्ये तप करत करत तसेच विहार करू लागले आणि खाली समुद्रामध्ये क्षीरसागरामध्ये विष्णू परमात्मा लक्ष्मी पाय दाबत आहे आणि पहोडलेले आहेत. तिथं आल्यानंतर ब्रह्मदेवाला विष्णू दिसले. विष्णूने ब्रह्मदेवाला म्हणाले, बस पुत्रा ये. असं म्हटल्यानंतर ब्रह्मदेवाला क्रोध आला, हा मला अरतुर बोलतो आणि पुत्र म्हणतो म्हणून. ब्रह्मदेव म्हणू लागले, अरे मी काय तुझा पुत्र आहे का, मी तर तुझा बाप आहे म्हणू लागले. तेव्हा विष्णू म्हणू लागले, तू माझा पुत्रच आहेस ब्रह्मा, माझ्या बेंबीतून कमळ निर्माण झालं आणि त्याच्यामधून तुझा जन्म झालेला आहे आणि तू माझा पुत्र आहेस. ब्रह्मदेव म्हणू लागले, तू तरुण मी म्हातारा, बाप तरुण आणि पुत्र म्हातारा असतो का? खोटं बोलू नकोस, मीच तुझा बाप नाही तर आजोबा आहे. अशा प्रकारे दोघांमध्ये वाद निर्माण झाला. त्या वादाचं रूपांतर युद्धामध्ये झालेलं आहे. एकमेकाच्या जीवावर उठलेले आहेत. तेव्हा शिव परमात्म्याला वाटू लागलं, ह्या दोघांना मी सृष्टीची निर्मिती आणि पालन करण्यासाठी जन्माला घातलं आणि हे दोघं काय करतात, एकमेकाच्या जीवावर उठलेले आहेत, संहार करण्याच्या मार्गावर आहेत. असं म्हणून महादेवाला पश्चाताप झालेला आहे. ह्यांना उगीचच जन्माला घातलं असं वाटू लागलेलं आहे. आपल्याला सुद्धा संसारामध्ये माता पित्यांनी दोन मुलांना जन्म दिला, आणि दोन मुलांना पालन पोषण करून मोठं केलं आणि मोठं करून जेव्हा दोनही मुलं एकमेकाशी वाद करतात आणि एकमेकाच्या जीवावर उठतात तेव्हा माता पित्याला वाटतं ह्यांना जन्माला घातलं नसतं तर बरं झालं असतं. तसंच महादेवाला वाटू लागलेलं आहे आणि महादेव दोघांच्या मध्यभागी ज्योती रूपानं स्तंभ अग्निस्तंभ रूपानं प्रगट झालेले आहेत. हे काय आहे? दोघांनाही आश्चर्य वाटू लागलं. तेजोमय हे ज्योतिर ही ज्योती स्वरूप स्तंभ कस काय प्रगट झाला आणि एवढा उंच होता ते स्तंभ, नजर जाते तिथपर्यंत तो उंच होता आणि जमिनीत सुद्धा खाली बघितलं तर खूप खोल गेलेला दिसला. तेव्हा दोघांनीही विचार केला, एकमेकाला बोलू लागले, म्हणू लागले ह्या स्तंभाचा मूळ एक जणानं बघून यायचं आणि वरचा अंत एक जणानं बघून यायचा आणि जो आधी येईल तो श्रेष्ठ, असं दोघांचं ठरलेलं आहे. ब्रह्मा अहंकारी होते. ब्रह्मदेव म्हणू लागले मी वर जाणार आहे. विष्णू म्हणू लागले मी खाली जातो. सप्त पाताळ विष्णू खाली गेलेले आहेत, परंतु त्या स्तंभाचा पाय किंवा मूळ काहीच सापडलेलं नाही. बरेच दिवस गेलेले आहेत. ब्रह्मदेव वर गेलेले आहेत. ब्रह्मदेवही खूप उंच गेले, परंतु त्या स्तंभाचं वरचा भाग टोक काही त्यांना त्याचा अंत लागलेला नाही, ते दिसलेलं नाही. थकून ब्रह्मदेव परत येऊ लागले आणि परत येताना त्यांना वाटू लागलं विष्णूनं जर पाय बघितले असतील, मूळ जर बघितलं असेल तर विष्णू श्रेष्ठ ठरेल, म्हणून आता काय करावं असा विचार करून रस्त्यात येतानाच त्यांना कामधेनू चरत होती ते दिसली. ते कामधेनूला म्हणू लागले, ह्या स्तंभाचं मी वरचा भाग बघितला अशी साक्ष दे. कामधेनू नाही म्हणू लागली. ब्रह्मदेवाने तिला भरीवर घातलं आणि चल म्हणून आणलेलं आहे साक्षीला. पुढे केवढेच फूल दिसलेलं आहे. ब्रह्मदेवानं त्यालाही भरीवर घातलं, मा मी वरचं टोक बघितलं अशी साक्ष दे म्हणून, आणि त्या दोघांनाही घेऊन ब्रह्मदेव खाली आलेले आहेत. ब्रह्मदेव जेव्हा भूतलावर आले तेव्हा विष्णू आधीच तिथं आलेले होते. ब्रह्मदेव म्हणू लागले विष्णूला, बघितलंस का तो मोड? विष्णूंनी सांगितलं नाही, मी सप्त पाताळ धुंडाळले, कितीही खोल गेलो तरी ह्या स्तंभाचं, ह्या ज्योतिस्तंभाचं मूळ मला काही सापडलेलं नाही.
तेव्हा ब्रह्मदेव म्हणू लागले, तुला सापडलं नसलं तरी मी मात्र ह्याचा वरचा सपाट भाग बघून आलेलो आहे. तुला खरं वाटणार नाही म्हणून मी गोमातेला साक्षीदार आणलेला आहे. एक साक्षीदार तुला बस व्हायचा नाही, एका साक्षीदारावर तुझं समाधान होणार नाही, म्हणून मी दुसरं केवड्याचं फुलही साक्षीला आणलेलं आहे, असं ब्रह्मदेव म्हण म्हणू लागले. विष्णू गप बसलेले आहेत, परंतु त्या स्तंभातून शिव प्रगट झाले आणि ब्रह्मदेवावर क्रोधित झालेले आहेत. आपल्या दोन्ही भोयाच्या मधून एक काळा पुरुष निर्माण केला भैरव नावाचा, आणि त्याला सांगितलं छाती ठोकून, हा ब्रह्मा खोटं बोललेला आहे आणि जे तोंड ह्याचं खोटं बोललं वरच्या बाजूचं ते तोंड खुडून टाक, ते मस्तक काढून टाक. आणि त्या भैरवानं आपल्या नखानं ते मस्तक धडा वेगळं केलेलं आहे. शिव परमात्मा क्रोधित आहेत, पुन्हा त्या ब्रह्माला शाप दिलेला आहे, तुझी ह्या भूतलावर कोणीही पूजा करणार नाही, तुझं मंदिर कोणी बांधणार नाही. अशा प्रकारे शाप दिल्यानंतर विष्णू शिव परमात्म्याच्या पायावर पडले आणि म्हणू लागले, बाद झालं देवा, आता ब्रह्माचं एक मस्तक तर कापलं, पुन्हा ही दुसराही शाप दिला, आता थांबा देवा थांबा. असं विष्णू म्हटल्यानंतर शिव परमात्मा म्हणू लागले, अरे उपकार अपकार करणारावर सुद्धा उपकार करणारा तू, तुला मी वरदान देतो, तू सत्य बोललेला आहेस म्हणून तुझं सत्य नारायण हे नाव पडेल आणि तुझी माझ्या बरोबरीनं भूतलावर लोक पूजा करतील, तुला देव पण मी देतो. अशा प्रकारे विष्णू परमात्म्याला महादेवानं आशीर्वाद दिलेला आहे. विष्णू म्हणाले, देवा, वंदन केलं महादेवाला आणि म्हणू लागले, माझ्या पूजन करणारानं जर शिवनिंदा केली किंवा शिवपूजन सोडलं तर मी त्याची पूजा स्वीकार करणार नाही. असं ब्रह्मदेवाचं जे मुंडकं छटलेलं होतं ते विष्णू परमात्म्यानं हातामध्ये धरलं आणि महादेवाला विचारलं, देवा ह्या डोक्याचं ह्या मुंडक्याचं काय करू? शिव परमात्मा म्हणाले, हे जिथं ठेवशील तिथं वटवृक्ष निर्माण होईल, त्याच्या खाली माझा वात वाहस असेल. बटुकेश्वर महादेव म्हणून या वटवृक्षाखाली मी स्थित राहील.
अशा प्रकारे ब्रह्मदेवाचं पाचवं मस्तक कापलं गेलेलं आहे. त्यापासून वटवृक्षाची निर्मिती झालेली आहे. आणि ब्रह्मदेवाला शाप, ह्या भूमीवर कोणीही तुझी पूजा करणार नाही असा शाप प्राप्त झालेला आहे. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर सबस्क्राईब आणि लाईक करा.